सोलापुरात शिवधर्म फाउंडेशन तर्फे भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा एकेरी उल्लेख करून संभाजी ब्रिगेड संघटना सुरू आहे. त्याविरोधात शिवधर्म फाउंडेशन यांच्यातर्फे बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. बाईक रॅली संपन्न झाल्यावर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात येणार आहे. यावेळी संभाजी ब्रिगेड संघटना व पक्षाने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे संपूर्ण नाव वापरावे किंवा संघटनेचे नाव बदलावे. जर त्यांनी नाव बदलण्यास नकार दिला तर तत्काळ या संघटना व पक्षांची नोंदणी रद्द करावी. संभाजी महाराजांचा सन्मान कायम राखण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कठोर भूमिका घ्यावी व तातडीने कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
संभाजी ब्रिगेड नावाची एक संघटना आहे आणि संभाजी ब्रिगेड नावाचा एक पक्ष आहे. तर या संघटना आणि या पक्षाचं जे प्रथम नाव आहे संभाजी, हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख करणार आहे. तर आपली मागणी पक्षाकडे आणि संघटनेकडे गेले एक वर्षापासून आहे की तुम्ही तुमच्या संघटनेच्या नावामध्ये चेंजेस करून म्हणजे छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करा किंवा संभाजी महाराज ब्रिगेड करा, असं काहीतरी चेंजेस करा जी छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख होणार नाही, त्यांचा अपमान होणार नाही. खऱ्या अर्थाने बघितलं तर छत्रपती संभाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा आदर्श अख्खं जग घेते आणि कुठंतरी त्यांच्याच जन्मभूमीवर त्यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला जातो.
या रॅलीचा मार्ग पुणे नाका ते bus stand, doctor Babasaheb Ambedkar Chowk, the Prince Chowk, Rangbhavan, Maharana Pratap स्मारक, सात रस्ता ते जिल्हाधिकारी कार्यालय असा आहे.